सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये मुंबई पोलीसच्या जसं जागा वाढ झाल्या तसं इतर कोणत्या घटकांच्या जागा वाढ होणार, मुंबई पोलीसचं परिपत्रक ज्या पद्धतीनं नोव्हेंबर डिसेंबरला आलं होतं त्याच पद्धतीनं अजून काही जिल्ह्याचे घटकाचे परिपत्रकसुद्धा आलेले होते आणि मग तिथं जागेवाढचा प्रस्तावसुद्धा देण्यात आलेला होता आणि मग त्या जिल्ह्याचं कोणकोणत्या जिल्ह्याची जागावाढ होणार याचं संपूर्ण विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याच पद्धतीने नवी मुंबईच्या एकंदरीत अर्जाची संख्या किती आणि टाइम टेबल कुठलं अकरा तारखेला कशा पद्धतीनं होणार आहे याची सगळी इन्फॉर्मेशन सकाळच्याच व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याच पद्धतीनं पुणे शहरसाठी किती अर्ज आले आहेत त्याचीसुद्धा इन्फॉर्मेशन आज सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे आणि इतर काही विश्लेषण आज सकाळच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे एकाच व्हिडिओमध्ये सगळं दिलेलं होतं. ते जर तुम्ही पाहायचं असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. सो आताचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, जसं की तुम्ही थंबनेल बघितला असाल की मुंबई पोलीस ज्या एक हजार बासष्ट जागा वाढल्या त्याची ऑफिशियल इन्फॉर्मेशन सगळी परिपत्रक विश्लेषण दिलेलं होतं काल. आणि मग एक हजार बासष्ट जागा वाढल्यानंतर प्रत्येक मुलग्याचा प्रत्येक मुलगीचा प्रश्न की सर खूप आनंद झाला आहे, असं झालं तसं झालं, बरं झालं तुमचं ऐकलं, मुंबईला फॉर्म भरला, असं झालं तसं झालं वगैरे वगैरे. सो मग अजून पण काही प्रश्न होते की सर मुंबईचं फिजिकलचा कट ऑफ, लेखीचा कट ऑफ आणि ओव्हरऑल कट ऑफ वाढेल का, किंवा जर जागा वाढ झाल्यात तर मग फिजिकलचा कट ऑफ किंवा लेखीचा कट ऑफ किंवा ओव्हरऑल कट ऑफ हे कमी होईल का अशा पद्धतीने, किंवा थोडक्यात स्पर्धा ही वाढणार की कमी होणार याचं संपूर्ण मार्गदर्शन करा. किंवा अजून पण काही मुलामुलींचे प्रश्न होते की सर आता जागा वाढ झाल्यात म्हटल्यानंतर अजून काही फॉर्म भरायचे दिनांक वगैरे वाढेल का किंवा परत सुरू होईल का, असे काही छोटे मोठे प्रश्न होते. संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस पंचवीसच्या मुंबई पोलीससाठी सगळ्यात पहिली अपडेट, सगळ्यात मोठी अपडेट महाराष्ट्रामध्ये आपण देतोय. सो मुंबई पोलीसची तयारी करत असाल तर लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, एकंदरीत अचानकच परिपत्रक आलं, त्याच्या आधी नोव्हेंबर महिन्यामध्ये सांगितलं होतं की अजून एक परिपत्रक आलेलं होतं, त्यावेळी विश्लेषण केलेलं होतं की नवीन ठाणे जे काही निर्माण करण्याची गरज आहे अशा पद्धतीने त्यावेळी प्रस्ताव गेलेला होता आणि ह्या ठाण्यांची निर्मिती झाल्यामुळं अजून काही मनुष्यबळाची कमतरता ही डिपार्टमेंटला भासत होती आणि त्या पद्धतीने डिपार्टमेंटचा काही प्रस्ताव गेल्यानंतर गृह विभागानं त्याला परमिशन दिलं होते आणि एकंदरीत एक हजार पासष्ट जागा ह्या वाढलेल्या आहेत. सो एक हजार बासष्ट जागा वाढल्यानंतर मग सर कट ऑफ वाढेल का किंवा फिजिकलवरती याचा इफेक्ट होईल का किंवा जे काय होतं मुलांच्या मनामध्ये प्रश्न, तर शंभर टक्के फिजिकलच्या कट ऑफमध्ये क जे आहे ते कमी लागेल. कमी म्हणजे कसं पाच सहा मार्काने वगैरे नाही आहे, काहीकडं चालू झाले आता पाच सहा मार्काने जरी कमी लागला तर निवांत राहा, अजिबात असं राहू नका. जास्तीत जास्त एक ते दोन मार्कांचा फरक, दोनच्यापेक्षा जास्त मार्कांचा कट ऑफवरती इफेक्ट होणार नाही आहे. कारण की इकडे साडेतीन हजार जरी जागा झालेल्या असतील तर पहिला अडीच हजार जागा होत्या दोन हजार चारशे समथिंग, आता त्या अडीच हजार जागा झालेल्या आहेत. सो लक्षात ठेवा, फॉर्मची संख्या आहे ती जास्त आहे, लक्षात ठेवा. लाखो फॉर्म आहेत. मी म्हणतोय की एका जागेला आता सतरा ऐंशी मुलं आले असतील, पण त्यातली वीस जरी मुलं सोडलीत अशीच वीक किंवा जे असेच फॉर्म भरायचे म्हणून भरलेले आहेत, तरी पन्नास मुलं तर कमीत कमी ही कॉम्पिटिशनला असू शकतात. चाळीस मुलं जरी असतील तरीसुद्धा मोठमोठे कटऑफ लागू शकतात. किंवा कट ऑफ लावत असताना काही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जे मॅक्झिमम कट ऑफ असतात एकाच मार्कांवरती जास्तीत जास्त मुलंसुद्धा असतात, लक्षात ठेवा. त्यामुळं इथं तीन तीन चार चार आणि पाच पाच सहा सहा मार्कांचा कट ऑफवरती फरक पडणार नाही, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल ओपनचा जरी बेचाळीस लागत असेल तर तो चाळीसवरती क्लोज होईल, म्हणजे दोनच मार्कांचा फरक पडेल. ओबीसी हा चाळीसच्या पास आसपास लागणार असेल तो अडतीसवर जाईल, किंवा अदर बॅकवर्ड जे क्लासेस आहेत, बॅकवर्ड क्लासेस म्हणतोय, तो एक दोन मार्कांच्या फरकानं लागेल, छत्तीस अडतीस अशा पद्धतीनं छत्तीसच्या दरम्यान आसपास बॅकवर्ड क्लासेस लागतील. आणि ओबीसी वगैरे जर पकडला तर अडतीस आणि ओपन चाळीस प्लस अशा पद्धतीनं सगळे कट ऑफ लागतील. कारण की जरी जागा वाढल्या असतील तरीसुद्धा सांगतोय मुलांना स्पेस भेटलाय. वीस फेब्रुवारीला वीस जानेवारीला फिजिकल चालू होणार होतं, डायरेक्टली अकरा जानेवारीला सुरू झाले, म्हणजे वीस दिवस मिळाले. प्रत्येकाला जरी एक एक मार्क जरी वाढला ह्या वीस दिवसांमध्ये तरीसुद्धा बघा कट ऑफ बॅलन्स होईल. त्यामुळे असा काही विषय नाही की बाबा लय मोठा कट ऑफमध्ये फरक पडणार आहे. फरक तरी पडणार आहे, एक ते दोन मार्कांनीच फरक पडणार आहे, त्याच्यापेक्षा पाच सहा मार्कांनी फरक वगैरे असं काही पडणार नाही. त्यामुळं फिजिकलची तयारी करत असाल तर लक्षात ठेवा, फिजिकलपासून लेखी आणि फायनल ओव्हरऑल कट ऑफ जो आहे ह्याच्यामध्ये लय लय ते दोन ते तीन मार्कांचा फरक पडणार, लक्षात ठेवा. आता फिजिकलवरती शुअर शॉट सांगता येईल, पण लेखीवरती पेपर कसा येणार ह्याच्यावरती तुमचं भविष्य अवलंबून असणार किंवा ह्याच्यावरती कट ऑफ अवलंबून असणार, डिपेंडिंग असणार, लक्षात ठेवा. सो जर पेपर मॉडरेट लेवलचा झाला तर तो कट ऑफ मागच्या वेळीसारखा लागेल, तो जर हार्ड लागला तर थोडासा कमी लागेल आणि तो इझी लागला तर परत वाढेल. सो अशा पद्धतीनं हा कट ऑफ जो असेल फिजिकलचा हा कट ऑफ सांगू शकतोय, पण ओव्हरऑल कट ऑफ हा पेपरवरती डिपेंडिंग असणार आहे. कारण की फिजिकलचा आणि लेखीचा जर रेशो बघितला तर एकाच दोन प्रमाणात आहे, पन्नास मार्कांचं फिजिकल आणि शंभर मार्कांची लेखी अशा पद्धतीने ह्याचा रेशो आहे. सो एकाच दोन प्रमाणात ह्याचा जो रेशो आहे तो असल्यामुळं लेखीचा पेपर कशा पद्धतीनं ह्याच्यावरती सगळं डिपेंडिंग असणार, लक्षात ठेवा. सो एकंदरीत तुमच्या माइंडमध्ये जे मनामध्ये ज्या गोष्टी होत्या की सर कट ऑफ कमी लागणार, ओव्हरऑल कट ऑफ कमी लागणार, फायनल कट ऑफ कमी लागणार किंवा जे काय असेल, फिजिकलचं फक्त दोन मार्कांनी कमी लागेल, बाकी सगळे कट ऑफ हे पेपरवरती डिपेंडिंग असणार आहे. सो लक्षात ठेवा, फिजिकलची पण तयारी जोरात करा. जरी सांगितलं कोणी पाच पाच सहा सहा मार्कांनी कमी लागणार आणि तुम्ही बत्तीस मार्क आहेत, चौतीसच मार्क आहेत आणि शांत बसलाय, अजिबात चालणार नाही, स्वतःचं नुकसान करून घेणार, लक्षात ठेवायचं. म्हणून सांगतोय तुम्हाला जर सिलेक्शनमध्ये यायचं असेल, कोणतेही कास्ट असू दे, मॅक्झिमम चाळीस प्लस आकडा डोक्यात ठेवा, कोणतेही कास्ट असू दे, ओपन असू दे, एस सी असू दे, एस टी असू दे, ओबीसी असू दे, N T B, N T C, N T D असेल, एस बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, एस सी बी सी असेल, कोणतीही कास्ट असू दे, तुम्हाला मॅक्झिमम मार्क घ्यावेच लागतील, लक्षात ठेवा. जेणेकरून लेखीला जरी दोन चार मार्क जरी कमी पडले तरीसुद्धा तुम्हाला तिकडं बॅलन्स होता येईल, लक्षात ठेवा. सो लक्षात ठेवा, तुमच्या मनामधले प्रश्न जे बत्तीस चौतीस स्कोअर आहे सर माझा तीस आहे आणि सर माझे होईल का, असं काही नाही आहे. तुम्हाला अडतीस छत्तीस छत्तीस प्लस बॅकवर्ड क्लाससाठी आणि O B C open S C B C E W S हे अडतीस चाळीसच्या प्लस जायलाच पाहिजे, लक्षात ठेवायचं. आणि ओपनचा जो विषय आहे तो चाळीस प्लस जायलाच पाहिजे. सो अशा पद्धतीनं जे काही मुंबईचा कट ऑफ आहे त्याच्यावरती उद्या सकाळपर्यंत व्हिडिओ येईल. कट ऑफ बनवायला सुरू आहे सुरू आहे. पाठीमागच्या जेवढ्या जागा होत्या अडीच हजारच्या त्यावेळी कट ऑफ आपण सांगितलेला होता. यावेळी एक हजार बासष्ट जागा ॲड झाल्यानंतर कट ऑफ कशा पद्धतीने आला याचं पूर्ण विश्लेषण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये होणार, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता की सर जागा वाढ झाली, आता चांगले दिवस आलेत, आता आमचा कट ऑफ कमी लागणार, अशा कोणत्याही भ्रमात जास्त होऊन राहू नका. फिजिकलला आधार भेटेल पण लेखीला कोणत्याही पद्धतीने आधार भेटणार नाही, लक्षात ठेवायचं. सो जास्त जास्त एक दोन मार्कांचा फरक हा पडून जाणार. वारंवार सांगतोय की एका मार्कांवरती सुद्धा दहा दहा आठ आठ नऊ नऊ मुलं असलेले दिसून येतात. सो तिथं दोन मार्कांचे झाले तर तिथंच वीस वीस मुलं झाले, लक्षात ठेवा. सो मग विचार करा की कशा पद्धतीने काय काय होईल पुढचं. सो आधीच सांगतोय कुणीही आळसात जाऊ नका. यावेळी तुम्हाला इतिहास करायचा लक्षात ठेवा. शंभर टक्के वर्दी मिळवायच्या. एक हजार बासष्ट जागा वाढलेत पण लक्षात ठेवा अडीच हजारच जागा पकडा आणि मग ती लढाई करा. जरी कमी पडली एक मार्क तरी तिकडं जागा वाढ झाल्यामुळं तुम्हाला फायदा मिळणार आहे, लक्षात ठेवायचं. सो एकंदरीत खूप महत्त्वाचं विश्लेषण तुमच्यापर्यंत आता आपण केलेलं आहे. सो तुम्ही जर मुंबई पोलीसची तयारी करत असाल तर लक्षात ठेवा, मुंबई पोलीससाठी सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न असलेली पी डी एफ आपण घेऊन आलो आहोत. या पी डी एफमध्ये आपण सगळेचे सगळे विषय कव्हर केलेले आहेत, सगळे सगळे, जसं की मराठी असेल, मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिजनिंग असेल, जी के जी एस असेल, पोलीस प्रशासन असेल, मुंबई जिल्हा पोलीस मुंबई जिल्हा पोलीस स्पेशल असेल, मुंबई जिल्हा हिस्टॉरिकल असेल, जॉग्राफिकल असेल, सगळेचे सगळेच त्याच्यामध्ये दिलेलं आहे. सोबत तांत्रिक प्रश्नसुद्धा दिलेले आहेत आणि त्याचबरोबर मागील जे प्रश्नपत्रिका आहेत ते पण सोडवून दिलेले आहेत. त्याचबरोबर एकोणीसशे शहाऐंशीपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंतचे अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्नसुद्धा तुमच्याबरोबर दिलेले आहेत आणि जेवढे काही होईल तेवढं पूर्ण करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांची पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोरांसाठी सुद्धा ही जी भरती असेल किंवा ही जी पी डी एफ आहे ती अतिशय महत्त्वाची असणार, लक्षात ठेवा. सो या पी डी एफमध्ये सगळंच्या सगळं दिलं. एकवीसशे प्लस दोन हजार शंभर प्लस पानांची ही महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पी डी एफ आहे. ह्या पी डी एफमध्ये आपण सगळे सगळं कव्हर केलं, लक्षात ठेवा. पाठीमागच्या वेळेला मुंबई पोलीसलाच एका एका जिल्ह्यामध्ये तीन तीन पोस्ट मिळवलेले ह्या पी डी एफमुळे मुलं मुली आपल्याकडे आहेत. कटऑफच्या कटावरती बसलेली मुला मुलींनी इतिहास केलेला, लक्षात ठेवा. सो अजिबात कमी समजू नका, फक्त ही एक पी डी एफ सोबत ठेवा आणि एवढी रेफर करा. अजूनही तुमच्याकडे दीड दीड महिना आहे पेपर व्हायला, मुंबई पोलीसचा पेपर व्हायला दीड पावणे दोन महिने तुमच्याकडे आहेत, लक्षात ठेवा. सो काय पण करून तुम्हाला जर निकालात यायचं असेल तर ही पी डी एफ घ्यावी लागते. ह्या पी डी एफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डायरेक्ट प्लॅन सुद्धा आपण मोफत दिलेला आहे. एकंदरीत नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन आणि पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पी डी एफ असं सगळं मिळून सातशे नव्याण्णव रुपयाची पी डी एफ तुम्हाला मिळणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. आजच्या आज तीनशे नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे फक्त फक्त दोन मिनिटाच्या व्हॉट्सअप मेसेजवरती. तर व्हॉट्सअप मेसेज कशावर करत आहे, तर या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एक व्हॉट्सअप मेसेज करा, सर पंधरा हजार पी डी एफ असा मेसेज करा फक्त, तुम्हाला आपली टीम, आपला स्टाफ दोन मिनिटांमध्ये घर बसल्या पी डी एफ मिळवून देईल, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाची, महाराष्ट्रामध्ये गाजलेली आणि तुम्हाला वर्दीवर आणणारी ही पी डी एफ आहे, लक्षात ठेवा. अतिशय महत्त्वाची आणि शंभर टक्के तुम्हाला ह्या निकालात आणणार हे मात्र नक्कीच. सो तुम्हाला ही पी डी एफ हवी असेल तर पटकन जाऊन या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. सो एकंदरीत तुम्हाला हे जे मुंबई पोलीसचं जे काही जागावाढ झाल्यामुळं मुलांच्या डोक्यांमुळे जो आळस आलाय तो आळसाला थोडंसं गायब करण्यासाठी हा व्हिडिओ होता. आणि त्याच पद्धतीनं पी डी एफसुद्धा सगळी इन्फॉर्मेशन दिले. लवकर लवकर पी डी एफ घ्यायचा आहे आणि लवकर लवकर वर्दीवर द्यायचा, लक्षात ठेवा. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी शुभेच्छा देतोय. त्याच पद्धतीनं पुढचा व्हिडिओ असेल हा मुंबई पोलीसचा कट ऑफ कशा पद्धतीनं, पूर्ण सगळ्या घटकांचा कट ऑफ, पोलीस, शिपाई, चालक, एस आर पी एफ किंवा जे जे घटक असतील, कारागृह वगैरे, बॅट्समन बॅट्समन असेल बॅट्समन, सगळ्याच्या सगळ्या घटकांचा कट ऑफ, जेवढ्या जागा असेल त्या सगळ्या सगळ्या कट ऑफ तुमच्यापर्यंत सांगण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. सो लवकर लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. शेवटी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.